नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बर्थडेचा ब्लॉग आहे, अगदी छोटासा आहे ब्लॉग, तर पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि म्हणजे सकाळी झाले आहे सगळे कामं करून झाले आहेत, बाकीचं आवरत आहे मी आणि रेडी व्हायचं बाकी आहे. बर्थडेचा दिवस होता आज माझा. तर सतीशन त्यांनी माझ्यासाठी अगदी सुंदर असं गुलाबाचं फूल आणलं होतं, कारण मला फुलं खूप आवडतात म्हणून ते मला दर बर्थडेला फूल देत असतात. म्हणजे सकाळी सकाळी फूल घेऊन आले ते आणि मला बर्थडे विश केलं. तर हेच ते फुलं आहे आणि फुल अगदी सुंदर आहे दिसायला. मला गुलाबाची फुलं आणि सगळ्यात गुलाबाच्या आधी तर मोगऱ्याची फुलं खूप आवडतात. आणि फुलं म्हणजे कोणतेही फुलं असो, मला फुलांविषयी खूप प्रेम आहे. तर हे बघा, मला बर्थडे विश करत आहेत ते. मी कामच आवरत होते, तेवढ्यात फुल घेऊन आले आणि बर्थडे विश केलेलं आहे मला. तर सगळ्यात आधी त्यांनी विश केलं, त्याच्यानंतर मग मुलं वगैरे त्यांनी केलं होतं, ते स्कूलमध्ये गेले होते सकाळी सकाळी. तर बाकीचे कामं करून झाले आहेत, आवरत आहे मी. आजचा स्वयंपाक घरीच बनवणार होती, स्वयंपाक वगैरे करून झालं, सकाळची कामं झाली, संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळी आम्ही मार्केटला गेलो. सतीश ते स्वतः कधी काही वस्तू आणत नसतात, गिफ्ट वगैरेही घ्यायचं असेल, सरप्राईज गिफ्ट मला कधीही देत नाही ते, तर स्वतः घेऊन जातात मला सोबत. तर ते म्हटलं चला केक घेऊया, मी नाही म्हणत होते पण ते म्हटले चला केक तर घेऊया आणि छानपैकी घरी जाऊन कटिंग करूया केक, बर्थडे आहे आज. तर मार्केटला गेलो होतो, थोडीफार दुसरी शॉपिंगही केली आणि केकही घेतला. तर संध्याकाळचे वाजले होते 6 ते 6:30च्या दरम्यानचा, 7च्या दरम्यानचा टायमिंग आहे हा. तर हे बघा, मार्केट अगदी गजबजलं आहे, पण रोडांचं वगैरे काम चालू आहे ना, तर सगळीकडे अगदी असे खड्डे आणि ते. आणि ही केकची शॉपिंग आहे, खूप फेमस आहे. इथूनच आम्ही केक वगैरे घेत असतो. इथला केक अगदी टेस्टी लागतो, फ्रेश असे बनवलेले असतात. तुम्ही ऑर्डरही देऊ शकतात, पण मला घ्यायचं नव्हतं म्हणून ऑर्डर वगैरे काही दिलेली नव्हती. जस्ट आपलं ते म्हटले की चल केक तर घेऊया, कटिंग करूया फक्त, बाकी दुसरं नाही. तर केक वगैरे घेऊन घेणार आहे इथून. आता केकच्या शॉपिंगमध्ये आले आहेत, बघू शकताय तुम्ही किती व्हरायटी आहे केकची आणि खूप छान छान असे केक होते इथे. तर हे बघा, वरचेही खूप छान होते केकही, पण आपल्याला सिम्पल असा केक घ्यायचा आहे. तर हा चॉकलेट फ्लेवरचे आहे ते सगळे, यशला आमच्या खूप आवडतात चॉकलेट फ्लेवरचे. मग हा रेड वेल्वेट आहे, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी आहे, त्याच्यानंतर ऑरेंज आहे, मँगो आहे, पायनॅपल आहे. भरपूर असे केक आहेत. केकची व्हरायटी आणि शॉपिंग खूप छान आहे, फेमस आहे, अगदी जुन्यापासून आहे ही शॉपिंग इथे. मला ते गुजराती आहेत, शॉपिंग. तर हे बघा, इथे म्हणजे गुजरातमध्येच आहोत आम्ही, तर गुजराती शॉपिंग राहणार आहे. तर इकडे केक आहेत, तर अगदी छान असा. तर मग आम्ही केक वगैरे घेतला. सतीशन ते विचारत होते कोणता घ्यायचा, कोणत्या फ्लेवरचा घ्यायचा आहे केक असं. मी म्हटले सगळे फ्लेवरचे केक तर आपले खाऊन झालेले आहेत, कारण प्रत्येकाच्या बड्डेला जो म्हणजे आत्तापर्यंत जितके घेतले तर खूप सारे असे फ्लेवरचे केक खाल्ले गेलेले आहेत, सगळ्याच फ्लेवरचे म्हटलं तरीही चालेल. तर मग म्हटलं तुम्हाला आवडेल तो घ्या, फक्त मग चॉकलेट नका घेऊ, कारण आताच माझ्या आधी एसचा बर्थडे झाला तर त्याच्या बर्थडेला केक आणला होता, पण मला वाटतं तो व्हाईट फॉरेस्ट होता. त्याच्यानंतर ब्लॅक फॉरेस्टही छान लागतो, तोही चॉकलेट असतो, पण म्हटलं जरा वेगळा काहीतरी घेऊया. ब्लॅकबेरी आणला होता यावेळेस. मग इथून केक घेतलेला आहे, तो आहे इथे पिस्ता. पिस्ता केक मी इथे आवडलेला आहे, तो घेतलेला आहे. तर त्यांना म्हटलं तुम्हाला जो आवडेल तो, सतीशन त्यांनी सांगितलं तुम्हाला आवडेल तो घ्या. तर मग ते केक घेतला आणि थोडीशी अजून दुसरं काही वस्तू मुलांसाठी टोस्ट वगैरे सगळं घेऊन घेतलं आहे. बेकरी आहे, छान आहे, सगळं भेटते इथे आणि टोस्ट वगैरे पण छान लागते इथले. तर हे घेतलेलं आहे, केक पॅकिंग करून घेत आहेत पिस्ता केक. आणि खूप गर्दी असते बघितलं तुम्ही, तर नंबरही आपला उशिरा लागतो आणि फ्रेश केक भेटतात तिथे, असं नाही तुम्ही ऑर्डरही देऊ शकता केकची, पण तुम्हाला जर असा इन्स्टंट केक घ्यायचा असेल लगेचच्या लगेच का बा चला आपलं ठरलं आहे तर मग आपण केक घेऊया, तर मग अशा पद्धतीने केक असतात. हा मँगो केक आहे, पण हे दुसरे स्ट्रॉबेरी केक वगैरे ते सुद्धा खूप छान लागतात, पण व्हाईट फॉरेस्ट सगळ्यात छान लागतो, टेस्टी असतो तो. बटरस्कॉच असतो एक अजून, तो सुद्धा खूप सुंदर लागतो, म्हणजे सुंदर म्हणजे टेस्टी लागतो खाण्यासाठी. केक वगैरे घेतला, दुसरे दोन थोडंफार काही 2-3 सामान घ्यायचं होतं ते घेतलं आणि मग आता निघाला आहोत घरी. तर चला ऑटोमध्ये बसलो आणि मग घरी चाललो आहोत आम्ही. तर इथून घरा जे मेन रोड आहे तिथेच उतरलो रिक्षामधून आणि मग थोडंसं चालत चालत गेलो आहोत आम्ही, आतमध्ये आहे घर. तर मग चला आता केक कटिंग करून घेत आहोत. घरी आली मग पलक आणि यशने तयारीच करून ठेवलेली होती. आरतीचं ताट वगैरे औक्षण, मला नाही वाटलं होतं की औक्षण वगैरे करतील, पण सतीशन त्यांनी सगळ्यात आधी माझं औक्षण वगैरे केलं. तर हीच तर फिलिंग असते आपली आपल्या पार्टनरसोबत, आणि आपण तर करतच असतो आई म्हणून, बायको म्हणून घरात सगळ्यांचं, पण आपलं ज्या दिवशी असं कौतुक होतं त्या दिवशी खूप भारी वाटतं आणि एक वेगळीच फिलिंग होती ही. तर अशा पद्धतीने छोटासा असा बर्थडे माझा सेलिब्रेशन झालेला आहे. सतीशन त्यांनी माझं सगळ्यात आधी औक्षण केलं तर मला खूप भारी वाटलेलं आहे आणि म्हणूनच म्हटलं हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. माझ्याजवळ दुसरं काही नसलं ना, खूप काही असं म्हणजे भरपूर आहे तसं माझ्याकडे सगळं चांगलं चाललेलं आहे, पण भरपूर असं जे म्हणतो ना आपण हाय संपत्ती तशी नसली ना, पण सतीश आणि त्यांचं प्रेम आणि त्यांचं हे सगळं आम्ही एक दुसऱ्याला समजून घेणं आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करणं हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर चला, मुलांनीही औक्षण करून घेतलेलं आहे माझं, यशने करून घेतलं. यशला जमत नव्हतं म्हणून तो हसत हसत औक्षण करत होता. मुलांना शिकवावं लागतं सगळं. तर मी केक कट करून घेतलेला आहे इथे. तर चला, हा बघा पिस्ता केक फ्लेवरचा आणला होता. <laughs> ते माझे मजाक घेत होते. तर चला, हसी मजाक आणि असं छान माझं आनंदी कुटुंब आहे. तर आमची ही छोटीशी फॅमिली आणि आमचं छोटंसं आहे गेट टुगेदर. छानपैकी सेलिब्रेशन असं झालं. मग नंतर फोटो वगैरे काढून घेतली थोडीशी आणि त्याच्यानंतर मग केक वगैरे खाऊ घातला आणि नंतर सगळ्यांनी प्लेटमध्ये केक घेतलेला आहे आणि खाण्यासाठी सगळेजण बसलेले आहेत. हे बघा, हीच तर मजा असते. आणि असं काही इव्हेंट असलं घरात छोटंसं असं सेलिब्रेशन आपलं आपलं का होईना झालं पाहिजे, त्याच्यात घरातलं वातावरण अगदी चेंज होऊन जातं, वेगळं वाटतं आणि खूप छान राहतं, प्रसन्न वाटतं. अशानेच सगळ्यांची मनं आणि जुळली जातात. आणि चाललं आहे केक खाणं आमचं. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग आणि माझी छोटीशी गोड फॅमिली तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की प्लीज एक लाईक तर झालंच पाहिजे आणि कमेंटही झाली पाहिजे आणि शेअर तर नक्कीच करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा.